नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे व्लादिमीर पुतीन यांचं प्रत्यक्ष फोनवरून संभाषण झालं आणि त्याच्यानंतर युक्रेनमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी काय करता येईल याच्यावर सविस्तर चर्चा झाली. त्या निमित्ताने अमेरिकेने आपल्या बाजूने एक निवेदन दिलेलं आहे, रशियाने सुद्धा दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा शांतता करार जो आहे तो कशा प्रकारे केला जाईल याची रूपरेषा काय असेल ह्याच्यावरचा सुद्धा थोडीफार दिशा आपल्याला त्याच्यामध्ये दिसू शकते. ह्या सगळ्या गोष्टी अपेक्षित आहेत. आपल्या कारकिर्दीला शंभर दिवस पूर्ण होण्याच्या आधी काही ना काहीतरी ठोस पाऊल आपण ह्याच्यावर उचललं आणि त्याच्यामध्ये आपल्याला मर्यादित का होईना पण यश मिळावं हे दाखवण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प अतिशय उत्सुक आहेत आणि ते या संघर्षामध्ये भाग घेत आहेत. केवळ आपण सांगितलं आणि यश मिळालं हे त्याची प्रेरणा नाहीये, त्याची प्रेरणा फार मोठी आहे आणि अमेरिकेची ढासळती अर्थव्यवस्था आहे त्याचं खरं कारण आहे. इथून पुढे कुठलंही युद्ध अमेरिकेला परवडण्यासारखं नाही आणि म्हणूनच आपला पसारा जो आहे तो आवरता घेण्याची गरज आहे याची जाणीव असलेले राष्ट्राध्यक्ष आज अमेरिकेच्या सत्तेवर आलेले आहेत. तेव्हा प्रेरणा ती आहे, अर्थ ही प्रेरणा आहे, बाकी दुसऱ्या कुठच्या प्रेरणा नाहीये. त्याच्यामध्ये ट्रम्प यांनी युरोपियन युनियनला धोका दिला का, युरोपियन युनियनला काय पाहिजे, ते पैसे खर्च करणार का, हे सगळे नंतरचे मुद्दे येतात. जोपर्यंत त्यांची खात्री आहे आणि त्यांची टीम त्या दृष्टीने प्रयत्न करते आहे तोपर्यंत तिथे युद्ध होणार नाही याची काळजी अगदी काटेकोररित्या घेतली जाते. ह्या बोलण्यांमध्ये रशियानी अर्थातच आपली बाजू जी आहे ती अत्यंत समर्थपणे मांडलेली दिसते आणि त्याच्यामध्ये जो भाग आम्ही जिंकून घेतलेला आहे तो आम्ही कुठल्याही परिस्थितीत युक्रेनच्या हातात देणार नाही, ही गोष्ट रशियाने स्पष्ट केलेली आहे. दुसरी गोष्ट त्यांनी स्पष्ट केलेली आहे की कुठलंही परकीय सैन्य आम्ही युक्रेनच्या भूमीवरती ऍक्सेप्ट करणार नाही. म्हणजे जर का कोणी म्हटलं की नेटोचं सैन्य आम्ही ठेवतो तिथे शांतता प्रस्थापित करण्यासाठी, तर ते रशियाला मान्य नाही. समजा ब्रिटन म्हणाला आमचं सैन्य येईल, जर्मनी म्हणाला आमचं सैन्य येईल, म्हणजे नेटोतर्फे नाही, इंडिव्हिज्युअली त्या देशांनी पाठवायचं ठरवलं तर तेही पुतीन यांना मान्य नाहीये. मुळातच पुतीन यांना युक्रेनमध्ये बाहेरच्या कुठल्याही शक्ती नको आहेत, मग त्या या निमित्ताने वा त्या निमित्ताने. तिथे त्यांना जशा ह्या शक्ती नकोय तशीच बाहेरून येणारी शस्त्रास्त्र सुद्धा नकोय.
आता दुसरी बाजू जी आहे ती मात्र ही गोष्ट धरून बसलेली आहे की आम्हाला संरक्षणाची काही हमी नाही, आम्ही जर का शस्त्र खाली ठेवली आणि इथून फौजा मागे न्यायचं ठरवलं तर रशिया पुन्हा आमच्यावरती आक्रमण करेल ह्याची आम्हाला खात्री आहे. तेव्हा आमचं संरक्षण आम्हाला करता यावं इतपत तरी तयारी आमच्याकडे असली पाहिजे, हे त्यांचं अत्यंत आग्रहाचं म्हणणं आहे. आता या दोन्ही गोष्टींमधून जो एक समेट किंवा ज्याला गोल्डन पॉइंट म्हणतात तो कसा काढायचा, कारण युद्ध अजून सुरू आहे, लक्षात घ्या. रशियानी चार पावलं मागे, म्हणजे हे फोनवरचं बोलणं झालं म्हणून रशिया काही मागे गेलेला नाहीये. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी आहे की अमेरिकेचा शस्त्र पुरवठा सुद्धा संपूर्णपणे थांबलेला आहे असं नाही, किंवा पैशाचा पुरवठा सुद्धा संपूर्णपणे थांबलेला आहे असं आपण म्हणू शकत नाही. म्हणजे रशियाला ही जाणीव आहे की तिथून अजून सगळी कुमक येते आहे आणि मग ती कुमक आली की ती तिथे बसणार आणि ते आपल्यावरती पुन्हा हल्ले करू शकतात. ही जी शंका पुतीन यांच्या मनात आहे त्या शंकेमुळेच ते अजून पुढची आक्रमणं करतायत, हे उघड झालेलं आहे आता. पण हा जो फोन झाला त्याच्यानंतर सगळ्या डाव्या लिबरल पत्रकारांनी जगभरामध्ये एकच हाकाटी केलेली तुम्हाला दिसेल की बघा पुतीन यांनी ट्रम्पला कसा मामा बनवला. ते मामा बनवला म्हणजे काय, तर यांच्या ज्या अटी आहेत त्या अटी ट्रम्पना पुतीनकडून मान्य करून घेता आल्या नाहीत. याचा अर्थ मामा मामा बनले, ट्रम्प मामा बनले, कारण आमच्या ज्या गोष्टी आहेत त्या पुतीनला जे पाहिजे ते तुम्ही सगळं त्यांना देऊन टाकलं, पण आमची एक साधी गोष्ट सुद्धा तुम्हाला मान्य करून घेता आली नाही. तर खरी गोष्ट आहे, पण तुम्ही तुमचा पराभव झालाय ना युद्धात. ज्याचा पराभव झालेला असतो त्याला अं, काय त्याला म्हणतात, मागण्या करण्यासाठी तोंड उरत नसतं. पण ती बाब कुठे, म्हणजे म्हणतात ना खायला ना खरवडायला अशी परिस्थिती आहे. आणि भिकाऱ्यांनी भीक मागताना सांगावं फटका शर्ट घेणार नाही, तुटलेल्या बटनाची पॅन्ट घेणार नाही, अशी यांची अवस्था आहे आजच्या घडीला. पण यांच्या वतीने ट्रम्पनी मात्र समझोता असा केला पाहिजे की तो यांना मान्य होईल. ही अशी अवास्तव कल्पनेमध्ये राहणारे लोक आहेत, तेव्हा त्यांना ट्रम्प मामा बनले असं वाटणारच. ट्रम्प आणि पुतीन यांनी एक गोष्ट मान्य केलेली होती की आम्ही इथून पुढे ऊर्जा क्षेत्र जे आहेत, म्हणजे ऊर्जा उत्पादनाची क्षेत्र आहेत, त्याच्यावरती आम्ही हल्ले करणार नाही असं आश्वासन पुतीन यांनी दिलेलं आहे. आता ऊर्जा हा जो भाग आहे तो ट्रम्प यांनी खास लावून धरलेला होता, त्याच्यामध्ये त्याच्यावर त्यांचा आग्रह होता. कारण जर का अशा प्रकारे ऊर्जा उत्पादनच रशियाने बंद पाडलं तर संपूर्ण युक्रेनवरती एक भीषण संकट कोसळू शकतं आणि ते संकट येऊ नये मानवतेच्या दृष्टिकोनातून म्हणून त्यांचे प्रयत्न सलग चालू होते. पुतीन यांनी ते मानलं, पण आता तुम्ही बघाल तर अमेरिकेचं निवेदन आणि पुतीनचं निवेदन याच्यामध्ये एक छोटासा फरक आहे. अमेरिकेच्या निवेदनात त्यांनी म्हटलेलं आहे एनर्जी अँड इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे ऊर्जा उत्पादनाची क्षेत्र आणि अन्य इन्फ्रास्ट्रक्चर ह्याच्यावर रशिया हल्ले करणार नाही. मग अन्य इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये काय काय येतं तर त्याच्यामध्ये कुठलेही कारखाने येऊ शकतात, रेल्वे लाईन्स येऊ शकतात, बंदरं येऊ शकतात, सर्व प्रकारची, म्हणजे तुमची ट्रान्सपोर्ट व्यवस्था असेल, तुमची एनर्जी आपण म्हटलं, पण त्याच्यामध्ये कदा त्याच्यामध्ये अर्थातच कोणी असं म्हणणार नाही की जिथे शस्त्र पुरवठा किंवा शस्त्र दडवून ठेवलेली आहेत त्याच्यावर त्यांनी हल्ला करू नये, तसं नाही म्हणतोय आपण. हॉस्पिटल्स आहेत किंवा अशा अनेक शाळा आहेत, कॉलेज, युनिव्हर्सिटीज आहेत, तिथे रशियाने आता हल्ले करू नयेत असं अमेरिकेचं एकंदरीत म्हणणं दिसतंय. परंतु रशियाच्या निवेदनामध्ये मात्र एनर्जी इन्फ्रास्ट्रक्चर असं एकत्र केलेलं आहे. याचा अर्थ एवढाच आहे की रशियाने इतकंच मान्य केलेलं आहे की आम्ही ऊर्जेचा स्रोत जो आहे तो बंद पडू देणार नाही, बाकी काय काय बंद पाडू आम्हाला माहिती नाही. खरं सांगायचं झालं तर तिथे धरणं सुद्धा आहेत, त्या धरणावरही त्यांनी हल्ले करू नयेत अशी ट्रम्पची इच्छा होती, पण रशियाने ज्या पद्धतीने आपलं निवेदन काढलेलं आहे त्याच्यामध्ये केवळ एनर्जी इन्फ्रास्ट्रक्चर आहे. मग ज्या धरणामध्ये जलविद्युत तयार होत असेल ते कदाचित त्याच्यावरती रशिया हल्ला करेल असं नाही, पण इतर ह्याच्यावर कुठल्या कुठल्यावर करेल ह्याचा आज नेम उरलेला नाहीये. तर या निमित्ताने पुतीन सर्वश्रेष्ठ चढले, त्यांना शांतता चर्चेमध्ये त्यांना अपर हँड मिळाला, त्यांच्याकडे झुकतं माप झालं, अशी हाकाटी हे लोक करत होते. पण लक्षात घ्या, प्रत्येक वेळेला ज्या वेळेला डावे लिबरल जे आहेत ना ते ज्या बाजूला बोट दाखवतात आणि ते सांगतात बघा ह्यानी हा गुन्हा केलेला आहे, तो गुन्हा आधी यांनीच केलेला असतो, किंबहुना ते तो गुन्हा करूनच तिकडे उभे राहिलेले असतात, असं आपण बिनदिक्कतपणे म्हणू शकतो. आणि याचे अनेक पुरावे तुम्हाला शोधता येतील. त्याच्यामध्ये त्याच्याकडे बोट दाखवत होते पुतीनकडे की हा हल्ले करणार आहे आणि हा मानायला तयार नाही, त्यांनी मामा बनवला असं म्हणत म्हणत ह्या लोकांनी काल तीन ठिकाणी रशियाच्या हद्दीमध्ये आत घुसून असे हल्ले केलेले आहेत, भीषण हल्ले झालेले आहेत. तेव्हा युक्रेनकडून जे काही हल्ले झाले त्याच्याबद्दल अवाक्षर करायचं नाही. मग पुतीन मामा नाही का बनले आता? पुतीनने जे आश्वासन दिलं की मी एनर्जी सोर्सेस वरती हल्ले करणार नाही, तुम्ही जाऊन रशियाच्या ऑइल क्षेत्रामध्ये जाऊन जर का तुम्ही हल्ले करत असाल तर त्यावर त्यांनी काय बोलायचं? म्हणजे ज्याला ट्रम्प म्हणालेले होते की एनर्जी अँड इन्फ्रास्ट्रक्चर, आणि ह्यांनी एनर्जी इन्फ्रास्ट्रक्चर म्हटलं, मग ह्याच्यामधली गॅप जी आहे ती गॅप धरून काय हे तीन हल्ले केले गेले असं आपण म्हणायचं आहे? मामा बनला कोण हा प्रश्न आहे. म्हणजे पुतीननी ट्रम्पला मामा बनवला का युक्रेननी आणि युरोपियन युनियननी ट्रम्पला मामा बनवला हा खरा प्रश्न आहे. आणि हे जे सगळं आहे ते खोड्या काढत राहणार. तुम्हाला सांगते, त्यांना युद्ध लांबवायचं आहे, ते चिघळत ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये त्यांना रस आहे आणि तो काय रस आहे तो सगळ्या जगाला आता कळलेला आहे. त्यांना कुठल्याही ही जी मानसिकता आहे ना या लोकांची, ती ट्रम्पपेक्षा खरं म्हणजे पुतीन जास्त चांगली जाणतात, कारण ते त्यांच्यातूनच आलेले आहेत. तेव्हा हे मामा बनवण्याचं जे तंत्र आहे ते तंत्र या लोकांनी थोडंसं मागे ठेवावं आता. आणि झाला तेवढा गैरप्रचार पुरे झाला. थापा मारायची तुम्हाला उपजत सवय लागलेली आहे, तिच्यावर थोडासा नियंत्रण आणा, तर लोक तुम्ही काय बोलता त्याच्यावरती विश्वास ठेवू शकतील. अन्यथा हे मामा बनवण्याचं जे प्रकरण आहे ते असं चालू राहील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते मित्रांनो. लाईक करा, त्याच्यानंतर ही लिंक जी आहे ती शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.